माय हेल्थ माय राईट असं ब्रीद वाक्य आहे आजच्या वर्ल्ड हेल्थ डेच्या दिवशीचं. म्हणजे काय, तर आज आहे 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिन. 7 एप्रिल हा दिवस म्हणजे WHO world health ऑर्गनायझेशनचा स्थापना दिवस होय. ज्या सर्व काही डेफिनेशन्स असतात, जे सर्व काही दिवस आपण ठरवतो, जे आजकाल आपण आज किंवा आजपर्यंत आपण असं पाहिलेलं असतं, World Cancer Day, World Tuberculosis Day, World Leprosy Day, असे भरपूर डेज असतात. हे डेज खूप महत्त्वाचे असतात कारण त्या त्या दिवशी त्या त्या आजाराचा आपण अवेअरनेस करतो. परंतु वर्ल्ड हेल्थ डे हा 365 दिवसातून एकदाच येणार आहे, जेव्हा हूची स्थापना झालेली आहे 1948 यावर्षी. मग वर्ल्ड हेल्थ डेनुसार जे हेल्थ is wealth आपण म्हणतो की सोन्या आणि चांदीपेक्षा, डायमंडपेक्षा, प्लॅटिनियमपेक्षा तुमचं आरोग्य म्हणजे तुमची खरी संपत्ती आहे, हा जेव्हा भाग येतो तेव्हा आपण खऱ्या अर्थाने हेल्थकडे किती लक्ष देतो आणि आयुर्वेद या हेल्थबद्दल काय म्हणतं याबद्दल विशेष माहिती बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. खरंच आपण आरोग्याची एवढी काळजी घेतो का बरं, की आपण जेव्हा शरीर डिसीज्ड होतं, म्हणजे हूची तर डेफिनेशन तुम्हाला माहीत असेल हेल्थची, वेलबिईंग म्हणजे आपल्या शरीराचं निरोगी असणं, फक्त डिसीज नसणं म्हणजे तुम्ही निरोगी आहात असा भाग नसतो, तर तुमची फिजिकल, मेंटल, सोशल आणि आता नवीन ॲड झाले स्पिरिच्युअल वेलबिईंग हवी, म्हणजे तुम्ही पूर्णतः हेल्दी पर्सन म्हणून गणल्या जाल किंवा तुम्ही हेल्दी पर्सनमध्ये मोडल्या जाल. तुमच्या केवळ शारीरिक तुम्ही क्षमता आहे, सगळे तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत म्हणजे तुम्ही निरोगी आहात असं नाही. तुम्ही फक्त मानसिकरित्या खंबीर आहात, तुम्ही खूप काही मानसिकरित्या स्ट्रॉंग आहात, तुम्ही योग्यरित्या सर्व काही जे मनाचे गुणदोष आहेत त्यांना हँडल करू शकता म्हणजेही तुम्ही निरोगी आहात असं होत नाही, तुम्ही हेल्दी आहात असं होत नाही. राहिला प्रश्न जे तुमचे आजूबाजूचे रिलेशन्स किती चांगले आहेत याचा देखील हेल्थमध्ये विचार केला जातो. तुमची स्पिरिच्युअल कोशंट काय आहे तुमचा, तुमची आध्यात्मिक कोशंट काय आहे याचा देखील हेल्थमध्ये विचार केला जातो. म्हणजे तुमचं शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक जे काही एकंदर जीवन आहे याची स्टेबिलिटी म्हणजे हेल्थ होय, म्हणजे आरोग्य होय. आणि आपण या आरोग्याकडे लक्ष न देता आपण आणि खरा आपल्याला जेव्हा आरोग्याची जाणीव कधी होते, जेव्हा आपल्याला डिसीज होतो. आपल्याला एखाद्या वेळेस खूप हात दुखायला लागलं किंवा एखाद्या वेळेस खूप डोकं दुखायला लागलं तर आपल्याला काय वाटतं की दुसरं काही दुखलं तरी चालेल पण हे डोकेदुखी नको. किंवा एखादा विशिष्ट आजार आपल्याला झाला तर आपल्याला काय वाटतं, दुसरा कुठलाही आजार परवडेल पण हा आजार नको. तेव्हा आपल्याला हेल्थची किंवा आरोग्याची खरी जाणीव होते. आयुर्वेद हेच शास्त्र आहे, स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम. म्हणजे काय, जे स्वस्थ आहे त्यांचे स्वास्थ्य टिकवून ठेवणे, त्यांना निरोगी जीवनाच्या सर्व काही उपलब्धता करून देणे आणि जे निरोगी आहेत त्यांचे रोग दूर करणे आणि पुढं देखील त्यांना त्यांचं आरोग्य मेंटेन करण्यासाठी मदत करणे हाच मूळ उद्देश आहे आयुर्वेदशास्त्राचा. आयुर्वेदशास्त्रामध्ये निरोगी जीवनाला जेवढं काही महत्त्व आहे तेवढं कदाचितच दुसऱ्या कुठल्या भागाला असेल. आणि म्हणूनच जरीसुद्धा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनकडे फक्त स्थापनेचा एक दिवस असेल वर्ल्ड हेल्थ डे म्हणून, आयुर्वेदशास्त्रामध्ये रोजचं जीवन तुम्ही कसं निरोगी जगता याच्यासाठी हजारो पर्याय आहेत. म्हणजेच आयुर्वेदामध्ये जे काही शरीर, सत्व, मन, पूर्ण जे काही आपलं फिजिकल वेलबिंग, सोशल वेलबिंग, मानसिकरित्या तुमचं जे वेलबिंग आहे किंवा जे काही स्वास्थ्य आहे, या सगळ्यांचा विचार आयुर्वेदशास्त्रामध्ये करतात. आणि आपल्याला काय वाटतं, आयुर्वेदशास्त्रामध्ये या सगळ्यांचा विचार होतो. आयुर्वेदशास्त्र मुळापासून रोग दूर करतं, मुळापासून रोग दूर करतं. म्हणून जेव्हा आपण आजार खूप जास्त वाढतो तेव्हा आपण आयुर्वेदाकडे येतो आणि म्हणतो आम्हाला आजार मुळापासून घालवायचा आहे. पण जेव्हा आजार खूप जास्त वाढलेला असतो तेव्हा ते मुळापासून काढणं सोपं जाईल का? तेव्हा निश्चितच अवघड जातं, कारण तेव्हा तुम्हाला मुळापासून बदलावं लागतं. तुम्ही जर मुळापासून बदललात तरच वरचं येणारं फळ चांगलं येतं. कारण एक वृक्ष बघा, वृक्षाचं जेव्हा फळ दूषित होतं किंवा फळ खराब व्हायला लागतं तेव्हा आपण फक्त फळ तोडून टाकतो का? फळ जरी ते तोडून टाकले तरीसुद्धा त्याचं पान किडलेलं असतं, त्याच्या फांद्या खराब झालेल्या असतात आणि त्याचं मूळ कुठेतरी खराब झालेलं असतं, म्हणून ते झाड, ते फळ खराब होतं. तसंच आपल्या शरीराचं असतं की आपला कुठला एखादा आजार झाला तर आपले त्याला रूट्स शोधावे लागतात. रूट कॉज शोधल्यानंतर आपल्याला त्याचा पुढे त्याचं कारण दूर करून मग ट्रीटमेंट केल्या जाते आणि ट्रीटमेंट केल्यानंतरसुद्धा तुम्ही निरोगी राहावं यासाठी प्रयत्न केले जातात. ते शास्त्र म्हणजे आयुर्वेदशास्त्र. पण आपल्याला काय वाटतंय, आपल्याला सोपं वाटतंय. म्हणजे पूर्वीच्या काळी ज्या काही आयुर्वेदशास्त्रामध्ये डेफिनेशन सांगितल्या होत्या, जे खाण्यापिण्याच्या सवयी सांगितल्या होत्या, खाण्यापिण्याचे जे धान्य आहेत, सध्या आपण ज्या आहाराच्या सिरीजमध्ये बघतोय की वेगवेगळे खाद्यपदार्थ आपल्याला कसे उपयोगी येतात, त्यांचा आपल्या शरीरावर कसा परिणाम होतो, या सगळ्याचा विचार करताना ते त्या काळातलं सांगितलेलं आहे. आपण त्याचा कुठेतरी आत्ताशी तडजोड लावतो. म्हणजे कुठलाही एखादा विशिष्ट घटक आहे तो आपण सांगतो की नाही हे, किंवा मखाना, एक एक्झाम्पल घेते, चिया सीड्स किंवा मखाणा, किंवा आजकाल याचं फार स्तोम माजलेलं आहे म्हणून हे उदाहरण घेते की ते खाणं शरीरासाठी चांगलं आहे, त्यांनी असं होतं, त्यांनी तसं होतं, ही भली मोठी लिस्ट असते आणि आपण ते अतिरेक करतो. सध्याच्या घडीला माझ्या प्रकृतीला, माझ्या पूर्ण शरीराच्या हितासाठी, माझ्या प्रकृतीसाठी हे किती हितकर आहे, योग्य आहे याचा आपण मुळी विचारच करत नाहीत आणि त्याला आपण सरेंडर होतो आणि ती गोष्ट करत राहतो. बरेचदा हेल्थची डेफिनेशनमध्ये आपण, हे मी आवर्जून सांगेल की आपण असण्यापेक्षा आपल्या दिसण्यावर आपण भर देतो. म्हणजे तुमचं असणं काय याच्यावरती आपण मुळी लक्षच देत नाही की तुमची फिजिकल, मेंटल, सोशल, स्पिरिच्युअल तुमची काय कॅपेबिलिटी आहे, तुमची काय त्याची वेवलेंथ आहे, हे आपण लक्षच देत नाही. आपण फक्त मला बारीक व्हायचे, बस बारीक व्हायचे म्हणजे हेल्थ. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जर सगळेच जण जर याच धाटणीत बसले तर सगळे एकाच शेपमध्ये दिसतील याचा तुम्ही विचार केलाय का कधी? जरी हूनुसार काही विशिष्ट बॉडी इंडेक्स असतात की ज्याच्यानुसार त्यांनी फक्त एक क्रायटेरिया दिलेला असतो की एवढं एवढं ह्या ह्या परिमाण असणं गरजेचं आहे. जर सगळ्यांनाच आपण त्या परिमाणांमध्ये मोजायला गेलो तर कसं होईल? तसं होत नसतं. प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात. हुणी सांगितलेल्या डेफिनेशन्समध्ये जसं स्पिरिच्युअलिटी ॲड होतीये तसंच अजून एक त्यांच्यामध्ये अगदी एक दोन वर्षापूर्वीच त्यांनी संतुलित आहाराची डेफिनेशनसुद्धा बदललेली. म्हणजे अगोदर कसं होतं की फिक्स कॅलरी डाएट होतं किंवा संतुलित आहारामध्ये एवढं एवढं तुम्हाला एवढ्या कॅलरीज फिक्स, तुम्ही या सकाळी एवढं खाल्लं पाहिजे, संध्याकाळी एवढं खाल्लं पाहिजे. परंतु संतुलित आहार हा देखील प्रत्येकानुसार वेगळा असतो, त्याच्या मानसिकतेनुसार सुद्धा वेगळा असतो. तुमची मानसिक स्थिती नसेल तर तुम्ही संध्याकाळी भरपेट खाऊन फायदा नसतो किंवा तुमची मानसिक स्थिती चांगली असताना तुम्ही कमी खाणंही योग्य नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा यामध्ये विचार करावा लागतो. तुम्हाला विशिष्ट आजार आहे त्यानुसार तुमच्या ज्या काही कॅलरीजमध्ये आपण मोजतो त्याप्रमाणे तिथे मानसिक भाव लक्षात घेणे खूप जास्त गरजेचं असतं. आणि अजून एक लक्षात घेणं गरजेचं असतं आयुर्वेद शास्त्रानुसार, ते म्हणजे तुम्ही जे आधीचं खाल्ले ते पचले की नाही, तुमचं शरीर संतुलित आहे की नाही. तुम्ही जर याचा विचार न करता जर कंटिन्यू तुमचं रोज मला एवढं गरजेचंच आहे आणि त्याचनुसार जर तुम्ही कंटिन्यू घेत राहिलात तर कसं होईल? रात्री तुमची झोप शांत झालेली की नाही हाही भाग बघणं गरजेचं आहे दुसऱ्या दिवशी व्यायाम करताना. किंवा मग सगळीकडे व्यायामाचं फॅड झालेलं आहे, योगा करण्याचं फॅड झालेलं आहे, मग मला ते पचतंय का, मला ते रुचतंय का, मला ते जमेल का, माझी बॉडी काय म्हणते, उन्हाळा आहे, मी किती व्यायाम करावा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. माझी कॅपॅसिटी किती आहे, ना की विशिष्ट शेक्स किंवा विशिष्ट प्रोटीन पावडर्स अतिप्रमाणात घेऊन बळजबरीने स्वतःचं शरीर ढकलणं बारीक करण्यासाठी किंवा त्या फॅटचं स्क्रॅपिंग करण्यासाठी. शरीर ईश्वराची देणगी आहे, प्रत्येकजण म्हणून वेगळा आहे. इथं हाताची पाची बोटंसुद्धा सारखी नसतात. हे तर शरीर आहे. सगळे जर एकसारखे दिसायला लागले तर हे क्लोनसारखं होईल, रोबोटसारखं होईल सगळं जगणं आणि सगळं विश्व. या विचारातून तुम्हाला या हेल्थ डेच्या दिवशी बाहेर येणं गरजेचं आहे. तुम्ही जसं आहात तसं तुम्हाला स्वतःवर प्रेम करणं गरजेचं आहे. जीवन हे क्षणभंगूर आहे, हे जेवढं तुम्ही स्वीकाराल तेवढंच तुम्ही स्वतःची काळजी घ्याल. कारण आत्ताचा क्षण जगणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आत्ताचा क्षण जगताना माझं निरोगी जीवन हे फक्त माझ्या हातात आहे. माय हेल्थ माय राईट, तो माझा अधिकार आहे. मला निरोगी जीवन जगण्याचा अधिकार आहे, हे आधी तुम्हाला कळणं गरजेचं आहे. कितीही आजारी पडलं तरी गृहिणी सतत काम करत राहते, काम करत राहते, गोळ्या औषधी घेते, काम करत राहते, हे देखील चुकीचं आहे. कारण तिथं तिला अधिकार आहे. माझं दुखतंय तर मी माझ्या वेलबिंगसाठी प्रयत्न करणं, मी स्वतःची काळजी घेणं आणि स्वतःची काळजी घेता घेता मी फक्त स्लिम ड्रीम होण्याचा अतिरेक न करणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. या जागतिक आरोग्य दिनाच्या दिवशी सगळ्या मैत्रिणींना हेच मागणं करेल की तुमच्या दिसण्यापेक्षा तुम्ही तुमच्या असण्याला महत्त्व द्या. तुमच्या फिजिकल, मेंटल, सोशल, स्पिरिच्युअल या चारही गोष्टी एकदा ऑब्झर्व करा. म्हणजे काय, तुमचं शरीर निरोगी आहे की नाही, तुमचं मन प्रसन्न आहे की नाही, तुमचं जे सगळ्यांशी इतर तुम्ही ज्या समाजात राहता त्यांच्या आजूबाजूच्या लोकांशी तुमचं रिलेशन्स कसे आहे, सोशल वेलबिंग तुमचं ठीक आहे की नाही, त्याच्यानंतर तुमचं स्पिरिच्युअल जी काही तुमची स्टॅबिलिटी आहे ती नीट आहे की नाही हे सगळं बघणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तुमचं आध्यात्मिक पोषण हे देखील बघणं गरजेचं आहे की तुम्ही या सगळ्या गोष्टींना किती मानता याच्यावरती तुमचं आरोग्य अवलंबून आहे. जग आयुर्वेदाकडे वळतंय, जग निरोगी राहण्याकडे वळतंय, याच्यापेक्षा जग आरोग्याकडे वळतंय. आरोग्याकडे वळताना तुमची वेलबिंग, तुमचं स्वास्थ्य टिकवून ठेवणं हे आयुर्वेदाचं आद्य कर्तव्य आहे आणि तेच आम्ही करत असतो. असेच हसत खेळत राहा, निरोगी राहा. म्हणूनच मी सांगते आणि हे व्हिडिओ त्यासाठीच बनवते की तुम्ही निरोगी राहणं गरजेचं आहे. तुम्हाला काही छोट्या छोट्या गोष्टी कळणं गरजेचं आहे. माय हेल्थ माय राईट या आपल्या या ब्रीदवाक्यानुसार हूच्या आजच्या आरोग्य दिनाच्या तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितींसाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.